नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बाजरीच्या पिठाचे व मेथीच्या भाजीचे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी मेथीची भाजी घेतलेली आहे, छानपैकी तोडून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती बारीक अशी कट करून घेऊया. मेथीची भाजी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ते घालूया. अर्धा चमच जिरे, 1 चमच आलं लसणाची पेस्ट, पाव चमच हळद, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच धनेपूड, अर्धा चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि आता आपण हे छानपैकी एकत्र करून घेऊया. अर्धा चमच ओवा हातावर चोळून घेऊया. थोडंसं पाणी घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. अजून थोडं घेऊया. अशा पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण याचे थालीपीठ बनवून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल घालूया. आता आपण तव्यावर हे मिश्रण घालून घेऊया. यावर थोडेसे पांढरे तीळ घालूया.
आणि छानपैकी आपण खरपूस असे भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त असा आपला खरपूस भाजून घेऊया. मस्त असे आपले थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असे आपले बाजरी व मेथीचे थालीपीठ तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.